Guys, good morning and welcome back to my new vlog. आणि आज आहे बघा 17 तारीख आणि आज आहे श्रीरामनवमी. तर आता मी आणि आजी आणि अभिषेक चाललो आहे ते इकडं म्हार्दोळाला, तिकडं उत्सव असतो श्रीरामनवमीचा. सो आता हे बघा चाललो आहे आम्ही, आजी तिकडं बसते गाडीमध्ये आणि मग पहिली जाणार आहे आम्ही तिस्कावर, त्यानंतर अभिषेक पण येणार आहे. तर काय ते बघा फायनली अभिषेक पण आलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे आणि आजी आता बसणार आहे पाठीमागे आणि अभिषेक बसणार आहे पुढं.
बस बस पुढे.
सो आता जाऊया. हे बघा आता वाजलेलं आहे 10ला 5 मिनिटं आहे. Let's go.
तो गाईस, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे फर्मागुडीवर आणि इथून आता दोन रस्ते होतात. एक जातो इथून असा हायवे वरून आणि
पण आम्ही आता चाललोय ते शॉर्टकट बघा इकडे रस्ता आहे,
कारण इथे ट्रॅफिक पण खूप कमी असतं आणि शॉर्टकट पडतो. सो आता इथून जातो.
सो आता आम्ही गोवा इंजिनिअरिंग कॉलेजकडून हा रस्ता जातोय. सो आम्ही इकडून चाललोय आणि ट्रॅफिक काहीच असत नाही, सो त्यामुळे जरा बरं पडते जायला. आणि जरा रस्ता बारीक आहे पण ओके आहे, पण काय प्रॉब्लेम तसा होत नाही. पण ट्रॅफिक नसल्या कारणामुळे एकदम बरं पडते. त्या साईडला खूपच ट्रॅफिक असते, सो जरा उशीर पण लागतो.
सो चला, तुम्हाला डायरेक्टली आता तिथेच भेटतो. गाईस, हे बघा, इथे आहे गोवा इंजिनिअरिंग कॉलेज आणि इथून आता राईट घ्यायचा आहे आणि हा रोड आहे इथे जाण्यासाठी. सो आता जात आहे आम्ही.
तर मंडळी आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे म्हार्दोळाला. आणि हे बघा इकडं आम्ही आता गाडी पार्किंगमध्ये घातलेली आहे. हे बघा इकडं त्यांचं पार्किंग आहे मंदिराचं. आणि आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. बघा इकडून वाट आहे जायला. सो आता आम्ही चाललोय. तर मंडळी बघा आता आम्ही पहिले आलोय ते ब्रेकफास्ट करण्यासाठी. हे बघा इकडं आम्ही घेतलेलं आहे इडली, ती 3 प्लेट इडली घेतलेली आहे. आणि आता आम्ही खाणार आणि मग नंतरच देवळामध्ये जाणार आहे. तर काय आता ब्रेकफास्ट करून झालेला आहे. आणि इडली सांबार कसा होता अभिषेक?
बेस्ट होता, बेस्ट.
एकदम बेस्ट होता. आणि आता आम्ही हे बघा चाललोय मंदिरात. तिकडं काहीतरी प्रोग्राम चालू आहे, आता गेल्यावरच कळेल. आता आम्ही देवळामध्ये जात असताना आम्हाला कोण भेटलाय तो मी तुम्हाला दाखवतो. हे बघा ही वेर्णेकरीन अमेरिका आणि हा त्यांचा मुलगा
हर्तेश.
हर्तेश.
सगळे चांगले आहे सगळे. हा.
ओ बेस्ट, thank you.
चल आता.
तो गायस, आता चला आतमध्ये जाऊया.
हे बघा, आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे मंदिरामध्ये.
सो इथे आता अलाउड नाही आहे, सो इतकं तुम्हाला दाखवू शकतो.
इकडं कारण तिकडं लिहिलं आहे photography is not allowed. So आम्ही पुढंपर्यंत दाखवू शकत नाही तुम्हाला. सो आम्ही इथंपर्यंत तुम्हाला दाखवू शकतो.
सो आता आम्ही दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
हे बघा, आता आम्ही दर्शन करून आता आम्ही इकडं बाहेर बसलेलो आहे. आणि हे बघा, इकडं आता श्रीरामाचा जप चालू आहे, तुम्हाला ऐकू येत असेल.
श्रीराम जय राम.
हे बघा, आता वाजलेले 1 वाजून 5 मिनटं आणि आता रामाचा जन्म होऊन आरती पण झालेली आहे, प्रसाद बी घेतलेला आहे आम्ही. आणि आता आम्ही चाललोय जेवायला. हे बघा, अभिषेक पण आणि आजी पण येत आहे. सो हे बघा, इकडून जायचं आहे जेवायला. आणि म्हणजे तुम्ही इकडं पाहू शकता, इकडं जेवणासाठी रांगा लागलेल्या आहे. तुम्ही इकडं लाईनी पाहू शकता, इकडं किती गर्दी आहे ती.
तो काय आता आम्ही महाप्रसाद बी सगळं घेऊन आलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय डायरेक्टली फ्लॅटवर. आता इथे खूप गरमी आहे, आता आम्ही डायरेक्टली तिथे जाऊन भेटलो तुम्हाला. बाय.
तर मंडळी, आता अभिषेकला फ्लॅटवर सोडून आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे घरी. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.